मित्र, सध्या निवडणुकांचे दिवस आहेत. वेगवेगळ्या नेत्यांना वेगवेगळ्या मतदारसंघात जाताना, पोचताना प्रसारमाध्यमांची नितांत गरज लागते आणि सध्याचं जे युग आहे हे युग आहे डिजिटलचं. त्यामुळे डिजिटलच्या या युगामध्ये मुख्य प्रवाहात असलेल्या वाहिन्या, वर्तमानपत्र याच्याबरोबर डिजिटल माध्यमांना किती महत्त्व आहे हे दाखवणारं एक दृश्य नुकतंच आपल्या सगळ्यांच्याच नजरेला पडलं असेल. आणि ते दृश्य कसलं होतं, तर ते दृश्य होतं राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे सर्वेसर्वा असलेल्या शरद पवारांच्या एका पत्रकार परिषदेचं. समोर दूरचित्रवाणी वाहिन्यांचे बूम ठेवलेले होते, वृत्तपत्रांचे प्रतिनिधी समोर बसलेले होते, पण त्याच वेळेला शरद पवारांच्या शरीरावर जवळपास अर्धा डझनहून अधिक डिजिटल माध्यमांच्या प्रतिनिधींचे लेपल्स लावलेले होते. बघा, पवारांसारखा नेता की जो गेली साठ वर्ष राजकारण करतोय, पण येणाऱ्या प्रत्येक जमान्याला, येणाऱ्या प्रत्येक काळाला आपण कसं सामोरं जायचं हे पवारांना नीट कळतंय. आणि त्यामुळेच या डिजिटल वाहिन्यांचे किंवा या डिजिटल पोर्टलचे बूम आपल्या शरीरावर ज्या वेळेला त्यांनी लावलेले होते, कोणतीही तक्रार न करताना हे ते सगळं करत होते. त्याच वेळेला पत्रकारांनाही चिमटे काढत असताना नेत्यांना आणि आपल्या प्रतिस्पर्ध्यांना अगदी शालजोडीतलं द्यायलाही हा नेता आज विसरत नाहीये. शरद पवारांची पत्रकार परिषद आत्ता संपलेली आहे. पवारांच्या पत्रकार परिषदेमध्ये जे काही मुद्दे पवारांनी समोर आणले त्यातल्या दोन ते तीन मुद्द्यांकडेच आपल्याला लक्ष द्यायचंय. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, sharad pawar यांनी नुकतीच पुण्यामध्ये एक पत्रकार परिषद घेतली. याचं कारण असं आहे की त्यांना धैर्यशील मोहिते पाटील भेटून गेले. धैर्यशील मोहिते पाटील हे दोन दिवसांनी पक्षात येणार आहेत. त्याचप्रमाणे खेडचे अतुल देशमुखही पक्षात येणार आहेत. आता पवार काय करतायत, तर आता पवार सत्तेच्या मागे गेलेल्या अजित पवारांच्या बरोबर जे सहकारी सत्तेसाठी गेले किंवा आपल्यावरचे जे काही डाग आहेत ते भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये साफ करण्यासाठी गेलेले आहेत, अशा लोकांच्या पासून राहिलेले किंवा अशा लोकांपासून दूर राहिलेले आणि विरोधक म्हणून उभे राहू शकणारे जे काही सहकारी आहेत त्यांना एक एक काडी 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 करत ते जमवत आहेत. आणि हे सगळं करत असताना प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना इतर नेत्यांसारखं प्रसारमाध्यमांना फक्त दूषणं देणं हे न करता जो नवा प्रसारमाध्यमांचा एक समूह समोर येतोय किंवा एक नवा कॅनव्हास त्यांच्यासमोर मांडला जातोय राजकीय नेत्यांसमोर, तो आहे डिजिटल मीडियाचा. या डिजिटल मीडियाला सामोरे जातानाही पवार ज्या खिलाडूवृत्तीनं सामोरे जात आहेत किंवा ज्या समजूतदारपणे सामोरे जात आहेत हे बघणं खूपच कौतुकास्पद आहे. आता पवारांनी आपल्या राजकारणाकडे बघताना दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी कशा मांडल्या आहेत आणि त्यामुळे मग आपल्याला कधीतरी प्रश्न पडतो की पवार साहेब तुमचा रंग कसा असं म्हणण्याचा. आता पवार काय म्हणाले की पवारांना प्रश्न विचारला की एकनाथ खडसे हे पुन्हा भाजपमध्ये चाललेले आहेत, यावर तुमची प्रतिक्रिया काय? त्यावेळेला sharad pawar काय म्हणाले? sharad pawar म्हणाले की एकनाथ खडसे यांच्या सगळ्या वैयक्तिक आणि कौटुंबिक मालमत्तेवर टाच आणण्याचे उद्योग सुरू झालेले आहेत केंद्रीय एजन्सीच्या माध्यमातून आणि हे इतकं भीषण आहे की अगदी त्यांच्या हाती काहीही उरणार नाही, दैनंदिन खर्चासाठीही गोष्टी उरणार नाहीत. असं असल्यामुळे त्यांना तिथे जाणं हे नाईलाजास्तव आहे. मग असं असताना अजून एकनाथ खडसे यांची दोन वर्ष विधान परिषदेची शिल्लक आहेत, त्या बाबतीत तुम्ही किंवा पक्ष काही निर्णय घेणार आहात का? यावरचं पवारांचं उत्तर हे एखाद्या राजा मनाच्या नेत्यासारखं होतं. त्यावर पवार असं म्हणाले की दिलेली गोष्ट घ्यायची नसते, जे दिलं ते दिलं. म्हणजे एकनाथ खडसे यांची विधान परिषदेतली आमदारकी ही आज जाहीरपणे पवारांनी सुरक्षित केलेली आहे. एकनाथ खडसे यांच्या अडचणीच्या वेळेत पवार त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यामुळे पवारांच्या बाजूंनी लढावं असं एकनाथ खडसे यांना वाटत होतं, पण एकनाथ खडसे यांना भाजपच्या नेतृत्वाखाली आणि प्रभावाखाली असलेल्या एजन्सीजमुळे आता पूर्णपणे गलितगात्र होऊन पडणं इतकंच त्यांच्या हाती राहिलेलं आहे आणि त्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. पण असं असताना पवारांची जी लेक आहे रक्षा खडसे ही मात्र अ, शरद पवारांबरोबर राहणार असल्याचे संकेत तिने दिलेले आहेत आणि त्यामुळे तिच्या बरोबर जे काही एका वडिलांच्या आधारानं किंवा पक्ष म्हणून राहायचंय ते राहण्याची तयारी पवारांनी दाखवलेली आहे. आणि याच सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर पवार ज्यावेळेला एकनाथ खडसेंच्या बाबतीत असं बोलतायत त्यावेळेला दुसरीकडे अजित पवारांची अ, सौभाग्यवती आणि बारामतीची सुप्रिया सुळेंची विरोधक असलेल्या सुनेत्रा पवारांबद्दल ज्या वेळेला त्यांना विचारलं त्यावेळेला पवार काय म्हणाले? कारण काही दिवसांपूर्वी बारामतीच्या सभेमध्ये ajit pawar असं म्हणाले होते की बारामतीकरांनी आजपर्यंत पवार साहेबांना मदत केली, अजित पवारांना मदत केली, सुप्रिया सुळेंना मदत केली, आता एका सुनेला मदत करण्याची वेळ बारामतीकरांवर आलेली आहे आणि त्यामुळे जसं पवारांना मदत केली तशीच सुनेत्रा पवारांना मदत करा असं अजित पवारांनी एक भावनिक आवाहन केलं होतं. या आव्हानाबद्दल विचारल्यानंतर पवार काय म्हणाले? पवार म्हणाले की जे पवार आहेत ते पवार आहेत, बाहेरचे आलेले अजून पवार झालेले नाहीत.
तो फरक आहे आतले पवार आणि बाहेरचे पवार. हा जो फरक शरद पवारांनी केलेला आहे यातून एक गोष्ट दिसते की अजित पवारांबद्दलचा त्यांचा एकूणच राजकीय विरोध हा पराकोटीचा आहे. राज ठाकरेंनी नुकतीच गुढीपाडव्याच्या दिवशी पाव-, मोदींना पाठिंबा देण्याची आपली खेळी खेळून झालेली आहे. याबद्दल देखील पवार बोलताना असं म्हणाले की जर पत्रकारांनी त्यांना विचारलं की गेल्या दहा पंधरा वर्षातले राज ठाकरे तुम्हाला समजले का, त्यावेळेला त्यांनी दिलेलं उत्तर हे राज ठाकरे यांचं राजकारण अधोरेखित करणारं होतं. पवार असं म्हणाले, मी खूप सामान्य माणूस आहे, मला काही कळलेलं नाही. तर या गोष्टींमुळे शरद पवारांनी आपण बदलत्या जमान्याबरोबर, बदलत्या तंत्रज्ञानाबरोबर बदलतोच आहे, पण येणाऱ्या राजकीय समस्यांबरोबर आणि राजकीय अडचणींबरोबर आणि पर्यायांबरोबर देखील sharad pawar बदलतायत. या बदलणाऱ्या पवारांचा येणाऱ्या काळामध्ये नेमका रंग कोणता असेल असा प्रश्न सामान्य नागरिकांना आणि मतदारांना पडत असेलच. याचं कारण असं आहे की पवार जे समोर दिसतात त्याच्यापेक्षा वेगळे असतात, हे गेली साठ वर्ष महाराष्ट्र बोलत आलेलं आहे. मग असं असणारे sharad pawar हे खरंच त्यांचा जो विरोध आहे तो मोदींना पराकोटीचा कधी करणार आहेत की तो करणारच नाहीयेत, की जसं काही पक्षांबद्दल हे भाजपची बी टीम आहे असं बोललं जातंय, ते बोललं जाऊ नये याच्यासाठी sharad pawar नेमकी काय काय खबरदारी घेणार आहेत हे देखील तितकंच औत्सुक्याचं असणार आहे. पुण्यातून व्यक्त झालेले sharad pawar आणि पुण्यातच असलेले मुख्यमंत्री eknath shinde हे दोघंही आज आपापल्या निवडणुकांच्या आणि आपापल्या पक्षांच्यासाठी प्रचार करताना आपल्याला तिथे दिसत होते. पवारांचं राजकारण हे बेरजेचं असल्याचं त्यांचे भक्त सांगतात, पण पवारांचं राजकारण हे कुरघोड्यांचं असलेलं त्यांचे विरोधक सांगतात. आता नेमकं येणाऱ्या काळामध्ये पवार कोणत्या कुरघोड्या कोणावर करणार आणि त्याची सुरुवात ही बारामतीतल्या आपल्या कुटुंबातल्याच काही सदस्यांपासून ते करणार आहेत का, याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आपल्याला काय वाटतंय, sharad pawar हे बदलत्या जमान्यानुसार आणि बदलत्या परिस्थितीनुसार स्वतःचं राजकारण आणि स्वतःचं हित जोपासत असतात का? sharad pawar जर एकनाथ खडसेंच्या बाबतीत दिलेलं घ्यायचं नाही असा पवित्रा घेतात, तर सुनेत्रा पवारांच्या बद्दलचा त्यांचा विरोध इतका पराकोटीचा किंवा सुप्रियांना सहकार्य करणारा असतानाच त्यांना बाहेरच्या म्हणण्या इतपत जातो, याचा अर्थ आपण काय काढायचा? आपल्याला शरद पवारांबद्दल काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समधल्या कॉमेंट्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण व्यक्त व्हाल त्यावरती आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणातले काही महत्त्वाचे मुद्दे आणि गोष्टी थेट समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.